हॅलो, या ठिकाणी सरळगावच्या या यात्रा भेटीच्या निमित्तानं ज्यांनी ही परंपरा चालवली ते आदिवासी समाजाचे नेते आदरणीय देवराम शेठ लांडे साहेब, ज्यांनी आदिवासींचं रक्षण आणि संरक्षण करण्यासाठी आपलं अख्खं आयुष्य वेचलं आणि याही वर्षी त्यांनी एक औचित्य साधून आगळा वेगळा या ठिकाणी यात्रेच्या रूपाने खऱ्या अर्थानं ही जेवढी माणसं आपली माणुसकी या नात्यानं आणली आणि जपली, आणि विशेषतः म्हणजे या ठिकाणी माईताई अमोल लांडे केवाळे गावच्या लोकनियुक्त सरपंच यांचा विशेषतः वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि सरळगावच्या यात्रेच्या निमित्तानं की ज्यांनी खऱ्या अर्थानं आपलं अख्खं आयुष्य आपल्या समाजासाठी झिजवलं आणि वाहून पण घेतलं, म्हणून याच ठिकाणी मी अधिकचा बोलणार नाही, परंतु माई माईताईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढंच सांगेन की महिला आली तर आदरणीय केवाळे गावच्या लोकनियुक्त सरपंच माईताई लांडे या जिल्हा परिषदला उमेदवार असतील आणि जेंट्स आले तर तुमच्या आमच्या सर्वांचे नेते आणि पुणे जिल्हा परिषद पुण्याचे माजी अध्यक्ष आदरणीय देवरामशेठ लांडे हे उमेदवार असतील. तेव्हा विजयाची खात्री हीच या ठाणे जिल्ह्यामधून अशी करतो की ठाणे जिल्ह्यातून घोषणा करतो की कोणी असं आरक्षण काही असो, जेंट्स आला तरी माहीत आहे आणि पुरुष आला तरी लांडे साहेब, आणि ही विजयाची घोषणा या ठाणे जिल्ह्यामधून करतो. आणि माईताई यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखसमाधान भरभराटीत जावो अशा प्रकारचं मूल्य व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
मारुती सटवारे.
आपण जे सरळगावच्या सहलीसाठी आलेले आणि ज्यांच्या आशीर्वादाने आपल्याला हे दर्शन लागतं कोकणमध्ये, ते आदरणीय लांडे साहेब आणि त्यांचा सर्व परिवार या ठिकाणी मला वाटतंय साहेबांनी जशी आमदारकी लढ लढवली आणि लोकांनी जसं प्रेम ठेवलं आणि पंचवीस हजार मतं घेतली, त्याचप्रमाणे योगायोग आलाच तर माईताईंचा आज वाढदिवस आहे आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांच्या वडिलांच्या घरी त्यांचा वाढदिवस आज साजरा होतो. कृपया या ठिकाणी महिला आरक्षण येवो, पुरुष आरक्षण येवो, आदरणीय लांडे साहेबांच्या आपण तुम्ही आम्ही आशीर्वादाने महिला आरक्षण आलंच तर माईताई आहेच आणि पुरुष आले तर लांडे साहेबांशिवाय पर्याय. आणि जर आपल्याला जगायचं असेल तर आपल्याला लांडे कुटुंबाशिवाय पर्याय नाही. आणि समाजासाठी त्यांनी अख्खं कुटुंब समाजासाठी वाहून घेतलंय आणि म्हणून तुम्ही आम्ही मित्रांनो विचार करावा. आणि इथून पुढचा कालखंड आहे हा लांडे कुटुंबाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि उदाहरणार्थ या ठिकाणी समजा ते आरक्षण आलंच तर समजा निवडणुकीचा प्रश्नच नाही, ते भरघोस मताने निवडून येणार आहे तुमच्या आमच्या आशीर्वादाने. म्हणून या ठिकाणी अधिक जास्त न बोलता या ठिकाणी माळीताईंना केवाडी गावचे सरपंच, विद्यमान सरपंच, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय.